नमस्कार, मी Smita Gune. लेबनॉनमध्ये पेजर्सचे स्फोट झाले आणि ह्या पेजर्समध्ये हे स्फोट इस्रायलने घडवले तरी कसे याबद्दल सगळ्या जगभरामध्ये मोठं कुतूहल दाटून आलं. आणि मग या कुतूहलापोटी लोकांनी शोध घ्यायला सुरुवात केली की हे पेजर्स नेमके आले कुठून, इस्रायलने ह्या पेजर्समध्ये ती स्फोटकं पेरली तरी कशी. आणि गेल्या दोन दिवसापासून ह्या शोधामध्ये अचानकपणे एका मूलतः भारतीय असलेल्या माणसाचं नाव समोर यायला लागलं आणि अरे, लेबनॉनमध्ये ह्या स्फोटांशी, पेजरच्या स्फोटांशी भारताचं किंवा भारतीयाचं तर काही कनेक्शन नाही ना, अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली. रिन्सन जोस असं या माणसाचं नाव आहे, ज्या माणसाच्या नावाभोवती ह्या सगळ्या कुतूहलाचं वर्तुळ तयार झालं. हा रिन्सन जोस हा खरंच मूलतः भारतीय असलेला व्यक्ती स्वतःच्या शिक्षणानंतर उदरनिर्वाहासाठी किंवा उपजीविकेचा शोध घ्यावा ह्या हेतूने नॉर्वे या देशात स्थलांतरित झाला आणि काही वर्षांनी, दहा बारा वर्षांनी त्याने नॉर्वेचं रीतसर नागरिकत्व मिळवलं. छोटे मोठे उद्योग तिथे सुरू केले या रिन्सन जोसनं आणि असं करत करत अखेरीस आत्ता तो तिथल्या एका मोठ्या निर्मिती उद्योगाचा प्रमुख झाला किंवा तो निर्मिती उद्योग त्याच्या मालकीचा झाला. ज्यावेळी लेबेनॉनमध्ये पेजर्समध्ये स्फोट झाले त्या पेजर्सची खरेदीची ऑर्डर ही हिजबुल्ला या संघटनेनं तैवानमधल्या एका कंपनीला दिली होती. या तैवानमधल्या कंपनीनं स्वतः त्या पेजर्सचं उत्पादन न करता त्यांच्याच एका संबंधित कंपनी कंपनीला, जी कंपनी हंगेरीमध्ये अशा प्रकारची उत्पादनं करत होती, त्यांना त्या पेजर्स निर्मितीची ऑर्डर सोपवली. हंगेरीमधल्या या कंपनीने स्वतः त्या पेजर्सची निर्मिती करण्याऐवजी तिसऱ्या एका कंपनीला, जी कंपनी बल्गेरियामध्ये काम करते, त्या कंपनीला ऑर्डर दिली आणि त्या कंपनीने या पेजर्सची निर्मिती केली. इथपर्यंत या माहितीचा स्रोत दोन दिवसापूर्वीपर्यंत आलेला होता. आणि काल परवा या शोधाची पुढची पायरी गाठली गेली, ती म्हणजे ही बल्गेरियातली जी कंपनी आहे ती कंपनी नॉर्वे स्थित रिन्सन जोस या माणसाच्या मालकीची आहे. आणि मग हा रिन्सन जोस आहे तरी कुठला ह्याचा शोध घेता घेता त्याचं मूळ लोकांना सापडलं की जे भारतामधल्या केरळ या राज्यातल्या वायनाडचं आहे हे सिद्ध झालं. हा रिन्सन जोस भारतातल्या केरळ राज्यातल्या वायनाडमध्ये जन्मला, तिथे त्याचं शिक्षण झालं आणि शिक्षणानंतर उदरनिर्वाहासाठी तो नॉर्वेमध्ये गेला.
आता भारताचं नव्हे, भारतीयाचं, मूलतः भारतीय पण सध्या जो नॉर्वेचा नागरिक आहे, याचं रिन्सन जोस या माणसाचं या लेबेनॉनमधल्या पेजर्सच्या स्फोटाशी कनेक्शन लागलं, कुठला तरी धागा त्यांच्यामध्ये बरोबर लागला आणि ही माहिती तुमच्या माझ्या आणि सगळ्या जगाच्या समोर आणली ती प्रसार माध्यमांनी आणि समाज माध्यमांनी. प्रसार माध्यमांची आणि समाज माध्यमांची ताकद ही अशी असते आणि ही ताकद जगातल्या सर्व शक्तिशाली देशांनी कधीपासूनच ओळखली आहे आणि आता तर अगदी छोटे छोटे देश देखील या प्रसारमाध्यमांच्या शक्तींना जाणून आहेत. आणि म्हणूनच इस्रायलसारख्या अत्यंत बलाढ्य अशा, आकाराने लहान पण शक्तीने बलाढ्य असलेल्या या इस्रायल या देशानं पॅलेस्टाईनशी जेव्हा युद्ध छेडलं, गेल्या वर्षभरापासून पॅलेस्टाईनमधल्या हमास या संघटनेविरुद्ध इस्रायल लढतं आहे आणि त्या लढाईमध्ये आपल्या शत्रू राष्ट्राला लोकांसमोर चांगल्या पद्धतीने उभं करण्याचं काम एक प्रसारमाध्यम करतंय असं इस्रायलच्या लक्षात आलं आणि ते प्रसारमाध्यम किंवा ती वृत्तसंस्था अल जझीरा मीडिया नेटवर्क या नावाची वृत्तसंस्था आहे हे इस्रायल कधीपासून जाणून होता. परंतु गेल्या वर्षभरामध्ये ज्या पद्धतीने इस्रायलच्या हमासशी चाललेल्या युद्धाचं वार्तांकन आणि चित्रीकरण अल जझीरा ही वृत्तवाहिनी करते आहे ते इस्रायलला कधीच मंजूर होण्यासारखं नाही. इस्रायलचा असा ठाम विश्वास आहे की पॅलेस्टाईनमध्ये ज्या असंख्य प्रकारच्या जमिनीखालच्या भुयारांमध्ये, टनेल्समध्ये हमासचे अतिरेकी दडून बसले आहेत, ते सगळे ती सगळी ठिकाणं, ती सगळी भुयारं ही जमिनीवर असलेल्या हॉस्पिटल्सच्या खाली, शाळांच्या खाली, सार्वजनिक काम करणाऱ्या संस्थांच्या खाली असलेल्या जमिनीमध्ये ही भुयारं आहेत असा इस्रायलचा ठाम विश्वास आहे. आणि त्या टनेल्समधल्या दडलेल्या, लपून राहिलेल्या अतिरेक्यांना मारण्यासाठी नाईलाजाने आम्हाला म्हणजे इस्रायलला त्या टनेल्सच्या वर असलेल्या इमारतींना त्यांच्या बॉम्बचं लक्ष करावं लागतं असं इस्रायलचं म्हणणं आहे. आणि बरोबर त्याच्या उलट पॅलेस्टाईनच्या बाजूने चित्रीकरण करणाऱ्या अल जझीरा या वृत्तवाहिनीने मात्र अशा प्रकारच्या बॉम्ब हल्ल्यांनंतर इस्रायल बघा रुग्णालयांच्या इमारतींवर हल्ले करत आहे, शाळांच्या इमारतींवर हल्ले करत आहे, हजारो छोटी मुलं आणि निरपराध नागरिक त्यामुळे कसे बळी पडत आहेत हे जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला, त्यांनी तसं दाखवलं. पण इस्रायलचं म्हणणं असं आहे की ह्या अल जझीरा या वृत्तवाहिनीने हे कधीही सांगितलं नाही की ह्या हॉस्पिटलच्या खाली अतिरेक्यांनी, दहशतवाद्यांनी बांधलेली कित्येक मैल किलोमीटर लांबीची भुयार आहेत, जी सर्व दहशतवादी साधनांनी सज्ज आहेत आणि त्यांचे दहशतवादी, हमास संघटनेचे दहशतवादी त्या भुयारांचा आश्रय घेत आहेत आणि ह्या सार्वजनिक संस्था, लहान मुलांसाठीची शाळा, हॉस्पिटलं यांचा आधार घेऊन ते स्वतःला सुरक्षित राखतायत. हे अल जझीरा या वृत्तवाहिनीने कधीही दाखवलं नाही, हा त्यांचा आरोप होता. आणि आता त्यांना ह्या त्यांच्या युद्धामध्ये, इस्रायल आणि हमास पॅलेस्टाईन यांच्या युद्धामध्ये जेव्हा हिजबुल्लाने उडी घेतली त्यावेळेला हिजबुल्लाचा नायनाट करताना इस्रायलने लेबनॉनमध्ये जे पेजर्सचे स्फोट घडवले त्या स्फोटांचं देखील चित्रीकरण करताना बाजारात उभी असलेली निरपराध माणसं, खेळ पेजर हातात घेऊन खेळणारी मुलं किंवा महिला यांच्या जीविताला कसा इस्रायलच्या या कृत्यामुळे प्रचंड धोका निर्माण झाला किंवा प्रचंड नुकसान झालं, त्यांच्या जीविताची हानी झाली, ते जखमी झाले, हे दाखवण्याचं काम अल जझीरा या वाहिनीने केलं. परंतु हे पेजर्स वापरणारे मूळ हे दहशतवादी होते, हिजबुल्ला या संघटनेचे ते अतिरेकी होते, हे सांगण्याचं काम या अल जझीराने केलं नाही, असा आरोप ठेवून इस्रायलने गाझापट्टीमधल्या वेस्ट बँकमधल्या अल जझीराच्या डेपोला, अल जझीराच्या ब्युरोला ताबडतोब बंद करण्याचा परवा आदेश दा दिला आणि त्या आदेशाचं पालन करण्यासाठी इस्रायली सैनिक त्या अल जझीराच्या वेस्ट बँकमधल्या ब्युरोच्या भोवती सुसज्ज झाले की तेथून त्या अल जझीराच्या पत्रकारांना आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्यांनी तिथून निघून जावं असा आदेश देखील या सैनिकांनी त्यांना दिला. प्रसारमाध्यमांमध्ये काम करताना निपक्षपातीपणे आणि दोन्ही बाजूच्या बातम्या दिल्या तर कोणत्या प्रकारचं नुकसान टाळलं जाऊ शकतं आणि केवळ एकांगी चित्रीकरण केलं तर काय घडू शकतं याचं उदाहरण म्हणून अल जझीराविषयीच्या ह्या बातमीकडे आपल्याला बघता येईल. अल जझीरा ही फार मोठी वृत्तसंस्था आहे. कतारमध्ये तिचं एकोणीसशे शहाऐंशी शहाण्णव सालपासून कामकाज सु कतारमधून सुरू झालं आहे आणि आत्ता सध्या जगभरामध्ये अल जझीराचे पासष्ट ब्युरो काम करतायत. पाच हजार पत्रकार अल जझीरा, किमान पाच हजार पत्रकार अल जझीरासाठी काम करतायत आणि इतक्या शक्तिशाली वृत्तसंस्थेनं जेव्हा एखाद्या देशाविरुद्ध बातम्या देण्याचा सपाटा चालवलेला असतो त्यावेळेला ते एका बातमीतून किती असंख्य लोकांपर्यंत पोचू शकतात आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये विष पेरलं जाऊ शकतं, एखाद्या देशाबद्दल दुस्वास निर्माण केला जाऊ शकतो, एखाद्या देशाबद्दल सहानुभूती निर्माण केली केली जाऊ शकते, त्याच्या विचाराबद्दल गोडी लावू लावली जाऊ शकते, हे अल जझीराच्या बातम्यांमधून सिद्ध होत आहे असं इस्रायलने ठामपणाने संपूर्ण जगाला सांगितलं आणि त्यांच्या वेस्ट बँकच्या ऑफिसवर ताबडतोब बंद करण्याचा आदेश त्यांना सुनावला. आणि आज आत्ता आपल्याशी बोलत असताना अल जझीराचं तिथलं कार्यालय खाली झालेलं आपल्याला बघायला नक्की मिळेल. तीस दुसरी प्रसारमाध्यमांविषयीची अशीच बातमी ती म्हणजे रशियन टेलिव्हिजन आणि स्पुतनिक या दोन वृत्तवाहिन्यांवरून, या दोन टेलिव्हिजन चॅनल्सवरून किंवा वृत्तसंस्थांमधून tiktok या समाजमाध्यमांवर व्हिडिओची देवाणघेवाण करणाऱ्या समाजमाध्यमाला, tiktok या त्या समाजमाध्यमाला आपली अकाउंट्स डिलीट करावी लागली. आता tiktok या समाजमाध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओंमधून समाजाशी संवाद साधला जातो, व्हिडिओ चित्रीकरण त्यांच्या ग्राहकांना, सबस्क्रायबर्सना दाखवलं जातं आणि हे चित्रीकरण अनेक वेळेला एखाद्या देशाच्या हिताच्या विरुद्ध असतं किंवा किंवा समाजाच्या हिताच्या विरुद्ध असतं असा आक्षेप जगभरातले अनेक देश गेली कित्येक दिवस, गेली कित्येक गेले कित्येक महिने आणि वर्ष tiktok विरुद्ध नोंदवत आहेत असा आक्षेप ते घेत आहेत. आणि या दाखवल्या जाणाऱ्या व्हिडिओमधून लोकांच्या भावना भडक भडकतात, त्यांना एखाद्या गटाविरुद्ध, एखाद्या देशाविरुद्ध त्यांनी विरोध करावा आणि त्यांनी त्यांच्या विरुद्ध लढावं यासाठी या व्हिडिओजमधून त्यांना प्रवृत्त केलं जाऊ शकतं अशा प्रकारचा आक्षेप घेणाऱ्या देशांमध्ये महासत्ता आहेत, त्यामध्ये रशिया देखील आहे आणि अमेरिका देखील आहे. टिकटॉकमधून आमच्या देशाच्या हिताला हानी पोचते आहे असा आरोप करणाऱ्या या महासत्ता आपण बघतोय. आणि सगळ्यात त्यातली गमतीशीर बाजू अशी की ही हा हे tiktok हे समाज माध्यम तिसऱ्या महाशक्तीच्या म्हणजे चीनच्या मालकीचं आहे, चीनमधल्या एका कंपनीच्या माल एक ती कंपनी आहे, tiktok ही कंपनी आहे असं म्हटलं जातं. म्हणजे चीनची ही कंपनी वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ दाखवून किंवा व्हिडिओ प्रसारित करून या सगळ्या महासत्तांविरुद्धच नव्हे तर वेगवेगळ्या देशांविरुद्ध अशा प्रकारे समाजाची मनं कलुषित करण्याचं काम करते असा आक्षेप वेळोवेळी घेतला जातो. अगदी आपल्या देशानं, भारतानं देखील मागच्या वर्षी या tiktok विरुद्ध अगदी असाच आरोप करून पाच दिवस या tiktok प्रसारण आपल्या देशामधून पूर्णपणे बंद केलं होतं. सर्व देश या tiktok दाखवल्या जाणाऱ्या व्हिडिओंमधून अशा प्रकारे भीती व्यक्त करत असतात की यातून आमच्या देशातल्या आणि संपूर्ण समाजाच्या मनावर विपरीत परिणाम होईल. प्रसार माध्यमांवर असं केल्यामुळे बंदी येऊ शकते, वेगवेगळे देश त्यांचं प्रसारण थांबवू शकतात आणि प्रसार माध्यमांना जे दाखवायचं आहे ते दाखवताना त्यांनी विशिष्ट प्रकारची काळजी घेतली नाही, त्यांचा बाणा निपक्षपाती राहिला नाही, तर या प्रसारमाध्यमां ज्या उद्देशाने ही प्रसारमाध्यमं निर्माण झाली आहेत की काही विशिष्ट प्रकारचा कंटेंट हा लोकांपर्यंत पोचवावा, ज्या कंटेंटमधून लोकांचं आणि संपूर्ण समाजाचं समष्टीचं भलं होईल, हा मूळ उद्देश ठेवून निर्माण झालेली ही प्रसारमाध्यमं आपल्या या उद्देशापासून जेव्हा भरकटतात तेव्हा अशा प्रकारे बंदीचा त्यांना सामना करावा लागतो. मी काही दिवसांपूर्वी केलेल्या व्हिडिओमध्ये टेलिग्रामवर देखील बंदी आल्याबद्दलची माहिती आपल्याला दिलीच होती. प्रसारमाध्यमं, त्यांचं सुरू असलेलं काम आणि जगभर होणारे परिणाम हे ह्या सगळ्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये, जगभरात विविध ठिकाणी चाललेल्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये अगदी जरूर अभ्यासण्यासारखे आहेत. त्याचा अभ्यास करणारी अनेक माणसं याविषयी वेळोवेळी आपल्याला माहिती देत आहेत. अगदी छोटीशी आणि पण तरीही महत्त्वाची अशी ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. आज मी बॅक टू बॅक आणखीन एक व्हिडिओ करणार आहे, कारण जगामध्ये इतक्या प्रचंड मोठ्या घडामोडी घडत आहेत ज्या आपल्याशी शेअर केल्याच पाहिजेत असं मला वाटतं. पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिका दौऱ्यावर आहेत त्याविषयी, श्रीलंका जो आपल्या शेजारी अगदी जवळचा देश आहे त्या देशाला देशाला नवीन राष्ट्राध्यक्ष मिळाले आहेत आणि इस्रायलच्या हमास आणि हिजबुल्ला या संघटनेविरुद्धच्या आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या देशांविरुद्धच्या लढाईमध्ये एक अत्यंत महत्त्वाची घट घटना घडली आहे की काय असा संशय सगळ्या जगामध्ये व्यक्त होतोय. त्याविषयी पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण हा व्हिडिओ आणि प्रसारमाध्यमांबद्दलची ही माहिती आणि रिन्सन जोस या मूळतः भारतीय असलेल्या माणसाविषयीची ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आपलं यावरचं मत वाचायला आवडेल. त्याविषयीचं आपलं मत जरूर कमेंटमध्ये आपण नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तूर्त इतकंच. धन्यवाद.